स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर मी हा आज रेड कलरचा कस्टमरचा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा बघा, सुंदर असा ब्लाऊज शिवलेला आहे आणि अशा पद्धतीचा गळा केलेला आहे, बॅक नेक डिझाईन. तर इथे मी लेस लावून घेतलेली आहे पूर्ण गळ्याला आणि ते छोटी लेस लावलेली आहे रेड कलरमध्ये. तर हा बघा, हा असा सुंदर असा गळा बनवलेला आहे आणि हा कटोरी ब्लाऊजमध्ये. तर हे बघा, पूर्ण कटोरी ब्लाऊजमध्ये आणि सुंदर अशी बॅक नेक डिझाईन आणि हे लटकन्स. तर तुम्हाला ही माझी ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.